नमस्कार, Kavita's~Svyampakghar तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे चुरमा लाडू. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर Kavita's~Svyampakghar नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच वाटीच्या मापाने घेतलेलं आहे आणि चाळून घेतलेलं नाही आहे, असंच घेतलेलं आहे. चाळायचं काही गरज नाही आहे पिठाला. रवा 3 चमचे टाकायचा आहे. बेसन 2 चमचे घ्यायचे. घी घेतलेलं आहे, 5 ते 6 चमचे घी घेतलेलं आहे. ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे पिठामध्ये. घी व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पिठाला व्यवस्थित हे चोळून घ्यायचं आहे घी. हे बघा, अशा प्रकारे पिठाला चांगली अशी बाइंडिंग आली पाहिजे. हे बघा, तूप टाकून जर मिक्स केलं पिठामध्ये का अशा प्रकारे हे बघा घट्ट असा गोळा तयार होतो पिठाचा. अशा प्रकारे झालं पाहिजे तूप टाकल्यावरती. पीठ आता थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. आता ह्या मळलेल्या पिठाचे मुठ्ठे बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि गोल असे शेपमध्ये अशा प्रकारे करून घ्यायचे आहे बघा. आणि बोटाच्या साहाय्याने असे दाबून हे बघा अशा प्रकारे मुठ्ठे बनवून घ्यायचे आहेत. सर्व मुठ्ठे मी अशाच प्रकारे बनवून घेत आहे. इकडे मी घी गरम करून घेतलेलं आहे. मुठिये पण सर्व बनवून घेतलेले आहेत. आता आपण तळून घेऊ. घी जास्त पण गरम करायचं नाही आहे आणि स्लो टू मीडियम गॅसवरती हे मुठिये तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जास्त मोठी ठेवायची नाही आहे, स्लो टू मीडियममध्ये तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तळल्याने ते व्यवस्थित आतून फ्राय होतील आणि कच्चे पण राहणार नाही आहेत.
लगेच याला पलटून घ्यायचे नाही आहेत, 3 ते 4 मिनिटांनी दुसऱ्या साईडने परतून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे समोसे फ्राय करतो तसे फ्राय करायचे आहेत, लगेच परतून नाही घ्यायचे आहेत. थोडेसे गोल्डन झाल्यावरतीच परतायचे आहेत. फ्राय करायला घाई करायची नाही आहे, मीडियम टू स्लो गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. हे बघा, आता दुसऱ्या साईडने आपण परतून घेऊ. मोठ्या गॅसवरती तळला तर आतून कच्चे राहतील व मुठिये घी शोषून घेतील. हे बघा, मुठिये मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून झालेले आहेत आणि फुगलेले पण आहेत, म्हणजे मुठिये व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. आता घी व्यवस्थित गाळून घेऊन एका ताटामध्ये काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी बाकीच्या पण मुठिये तळून घेणार आहे. सर्व मुठिये मी तळून घेतलेले आहेत. आता हे हलकेसे थंड झाले की अशा प्रकारे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि थोडे थंड झाल्यावर मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, छोटे छोटे तुकडे केल्यावरती आता मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत आणि बारीक वाटून घ्यायचे आहेत. एकदम सर्व येणार नाही आहे, 2 वेळा वाटून घ्यावे लागतील. त्याच्यामध्ये छोटासा जायफळचा तुकडा टाकायचा आहे बारीक करून. हे बघा, मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तळून घेतलेल्या मुठ्याचा मी हे बघा चुरमा बनवून घेतलेला आहे बारीक असा, मस्त असा चुरमा बनवून तयार आहे. इकडे मी गूळ पण घेतलेला आहे 1 वाटी, 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं, त्याला 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि थोडासा आपल्याला खसखस लागणार आहे. आणि तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत बारीक करून. मी बदाम आणि काजू घेतलेले आहेत. इकडे मी अर्धी वाटी घी घेतलेला आहे. आपण जे मुठे तळून घेतलेले घीमध्ये त्यातलंच घी घेतलं आहे मी अर्धी वाटी. ते हलकंसं गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे ड्रायफ्रूट कापून घेतले आहेत. तुपामध्ये 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. गूळ टाकून घ्यायचं आहे आणि गूळ तुपामध्ये व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे. फक्त वितळल्यावर लगेच गॅस बंद करायचा आहे. हे बघा, गूळ वितळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून कढई खाली उतरून घेऊ. अर्धा छोटा चमचा वेलची पावडर टाकून घेऊ.
गूळ वितळल्यावरती चुरमा आपण जो बारीक करून घेतला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. इथे एक गोष्ट ध्यानात ठेवायची की गूळ वितळल्यावर गॅस बंद करायचा आहे. हे बघा, चुरमा लाडूचं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. हे बघा, चुरमा लाडूचं मिश्रण हलकंसं थंड झालं आहे. आता आपण लाडू वळवायला घेऊ. त्यासाठी हाताला थोडासा खसखस लावून घ्यायचा आहे चुरमा लाडूला गार्निश करण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे आता लाडू वळवून घ्यायचे आहेत. मस्त पौष्टिक असे चुरमा लाडू बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि Kavita's Svyampakghar मध्ये जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.